Brought to you by Puneet Balan Group.
नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज पहिल्यांदा डी पी डी सीची मीटिंग बीडची अजितदादांनी घेतली आणि त्या मीटिंगच्या आधी अजितदादांनी स्पष्टपणे सांगितले की यानंतर इथं लॉलेसनेस खपवून घेतला जाणार नाही, कोणी बंदुका कमरेला लावत असेल तर ते खपवून घेणार नाही, पुष्पगुच्छ आणि हार मला घालू नका आणि केवळ विठ्ठलाच्या मूर्ती देऊ नका, तर तसं वागा. त्यामुळे आता बीड सुधरेल असं वाटतंय का ना?
मला वाटतं की फार काळ अजितदादा पुण्याचे पालकमंत्री आहेत, आताही आहेत. त्या पुण्याच्या पालकमंत्रीपदासाठी ते काय काय कुठल्या लेवलवर जातात हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आज पुण्याची परिस्थिती तर बीडपेक्षा जास्त वाईट आहे. इथं तर एकच वाल्मिक कराड आहे, पुण्यामध्ये तर अनेक वाल्मिक कराड निर्माण करून ठेवलेले आहेत. काय फरक होईल बीडचा मला आता मला सांगता येणार नाही, पण मी पुण्यावरून अंदाज बांधतोय की अवैध बार त्या ठिकाणी राहिलेत, तिथून ड्रग्जचा धंदा मोठ्या प्रमाणात चालला. एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये ते सगळे अवैध जे बार होते ते सगळे तोडावं लागलेत, आपण पाहिलं. ते एक म्हणजे फार काळ दादा पालकमंत्री म्हणून पुण्यात राहिले, तर पुण्याच्या विकासामध्ये किंवा वाल्मिक कराड निर्माण करण्यामध्ये किती यश त्यांना आलं हे पुण्यावरून आपल्याला स्पष्ट होते. आता विठ्ठल रखुमाई मातेची मूर्ती देण्यामध्येही त्यांनी आक्षेप घेतला, तर त्यांनी कोणाला बोलले, ते कार्यकर्ते देत होते, पण ते कोणाला इशारा करत होते तर त्यांच्या तोंडावर बोललं ना. दादा तर स्पष्टवादी आहेत, ते का बोलत नाही स्पष्ट? का नाही तिथल्या संतोष देशमुखच्या आरोपीला तातडीनं जेलमध्ये टाकलं जात, या कारवाई का केली जात नाही? अजूनही संतोष देशमुखचे आरोपी फरार आहेत, अजूनही ते जमिनीच्या आतमध्ये आहे की जमिनीच्या वरत आहेत हे कळायलाच कारण नाही. त्यामुळे अपेक्षा बाळगू, एवढंही निराश होण्याचं कारण नाही. दादानी बीडला चांगलं करावं एवढीच अपेक्षा.
कोणालाच थेटपणे सांगितलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय? कारण शेजारी म्हणजे आज तर सगळे होते, सगळे खासदार, सगळे आमदार, सगळे मंत्री होते, कोणाला थेटपणे दादांनी सांगितलं पाहिजे?
आता त्यांचा इशारा मुख्यमंत्र्यावर होता की राज्याच्या दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यावर होता हे कळायला कारण नाही, कारण की बारामतीमध्ये थोडी तिरछी चालच खेळली जाते, सरळ तर चाल खेळली जात नाही. त्यामुळे ते चिडले तिथं आहेत की राज्याच्या मुख्यमंत्री आहेत दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यावर चिडलेले आहेत हे कळायला कारण नाही. पण विधानसभेत ते जे काही आज त्यांनी प्रश्न उपस्थित केलेत त्याची माहिती आम्ही त्यांच्याकडून घेऊ आणि त्यांच्याच तोंडून वधून घेऊ.
सुरेश धस यांनी स्वतः आरोप केला की त्र्याहत्तर ते शहात्तर कोटी रुपये जे आहेत ते बोगस कामाचे उचललेले डी पी डी सीमधून, राज्य सरकारच्या योजनांमधून. दुसरीकडे आवादा कंपनीच्या एक्स्टॉर्शनचं प्रकरण आहे. तिसरीकडे आपल्याला माहिती आहे की त्या राखेचे पॉन्ड ॲश जे आहे त्याचं प्रकरण आहे. चौथीकडे पीक विम्याचा घोटाळा आहे. आता ही सगळी प्रकरणं असताना यामध्ये कारवाई करू असं सांगितलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे आणि चौकशी करू असं सांगितलेलं आहे. आणि दादा म्हणाले की मी कुणालाही स्पेअर करणार नाही या बाबतीत.
हास्यास्पद आहे. महाराष्ट्रामध्ये एक बीड जिल्हाच नाही तर गेल्या अडीच वर्षात महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये या पद्धतीचे प्रकार झालेले आहेत. मराठवाड्यात असेल, पश्चिम महाराष्ट्रात असेल, विदर्भात काही जिल्ह्यात असेल, हे असे प्रकार झालेले आहेत. आणि मी अनेक नेहमी सांगतो की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये पासष्ट टक्के गुन्हेगार मंत्री आहेत आणि हा सरकारचाच आकडा आहे, माझा नाही आहे. जे ॲफिडेविटमध्ये आलेलं त्याच्याच आधारावर मी सांगतो आहे की मी आरोप नाही करत आहे, वस्तुस्थिती तुम्हाला मांडतो आहे. त्यांचेच पक्षाचे आमदार त्यांच्याच मंत्र्यावर आरोप करताना आपण पाहतो आहे. एका मंत्र्यांनी तर सांगितलं की चार टक्के भ्रष्टाचार असतोच, त्यांनी मान्य करून टाकलं आहे. म्हणजे चार टक्के त्याच्यातलं जेवढे निधी उपलब्ध केली त्याच्यातले चार टक्के यांना पाहिजेच, या पद्धतीचं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे जे काही बीडच्या डी पी डी सीमध्ये त्यांच्याच पक्षाच्या आमदारांनी जे काही आरोप त्यांच्या पालक माजी पालकमंत्र्यावर लावलेत त्याच्यामध्ये काही नाविन्य असं मी म्हणत नाही, कारण की हे सरकारच भ्रष्टाचारासाठी आणि मलाईदार जिल्हे प्राप्त करण्यासाठी आणि मलाईदार खाते मिळण्यासाठी आणि राज्याच्या जनतेचे पैसे लुटण्यासाठीच आलेलं आहे, बैमानीनं आलेले सरकार आहे. त्यामुळे या सरकारवर किती प्रतिक्रिया द्यावी त्यालाही एक मर्यादा असली पाहिजे.
पण dhananjay munde म्हणतात की नैतिकता म्हणून राजीनामा देण्यासाठी माझी चूक काय झाली ते सांगा आधी. आता त्यांचा नैतिकता म्हणून राजीनामा मागतात, काँग्रेस मागतात, सुप्रियाताई मागतात, अंजली दमानिया मागतायत, सुरेश धस मागतायत, संदीप क्षीरसागर मागतायत, प्रकाश सोळंके मागतायत. ते म्हणतात माझी चूक काय झाली, नैतिकतेच्या आधारावर राजीनामा देण्यासाठी माझी चूक काय झालेली आहे ते आधी सांगा आणि माझा राजीनामा घ्यायचा का नाही घ्यायचा हे दोन मुख्य म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री ठरवू.
<laughs> चांगला प्रश्न धनंजय मुंडेंनी केला. मूळ प्रश्न आहे की त्यांच्याच पक्षाचे आमदार त्यांच्यावर आरोप करतात आहेत. संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये जे काही घटना झाल्यात त्या घटनेच्याबद्दल, भ्रष्टाचाराच्या बाबत, वाल्मिक कराड चाटे जो अजूनही फरार आहेत, अजूनही ते मिळाले नाहीत पोलिसांच्या ताब्यात. आखरी ही सगळी लिंक धनंजय मुंडेच्याच बाजूनं जात आहे आणि त्यांच्याच पक्षाचे आमदार त्यांच्यावर आरोप करतात आहे. मग आता त्यांच्या पक्षाचेच आमदार, त्यां सरकारच्याच पक्षाचे आमदार त्यांच्यावर आरोप करत असताना आरोप सिद्ध होतपर्यंत की ते क्लीन चिट आहेत की नाही आहेत तिथपर्यंत त्याला. आणि अजित पवारला तर तसं केलं गेलं होतं, त्यांच्यावर आरोप केले गेले होते, त्याच्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. आणि नंतर मग तपासणीच्या अंतर्गत मग जे काही स साध्य होईल त्याच्या आधारावर त्यांचा राजीनामा घ्याय त्यांना मंत्री करायचं की नाही करायचं सरकारने डिसाईड करायचं असते. पण आता हे सरकार निर्लज्ज सरकार आहे. पासष्ट टक्के मी मगाशी सांगितलं की गुन्हेगार मंत्री या सरकारमध्ये आहे, त्याच्यामुळे गुन्हेगारांचं सरकार चालवायचं असेल तर त्यांचा अधिकार आहे.
शेवटचा प्रश्न असा आहे की आज राज ठाकरे म्हणाले की ज्या अजितदादांच्या चार पाच जागा येतील की नाही असं वाटत होतं, त्यांच्या बेचाळीस जागा आल्या, या निकालावर कोणाचा विश्वास बसत नाही. तुम्हाला पण असं वाटतं?
काँग्रेसनी तर निवडणूक आयोगाला जे काही प्रश्न विचारले त्याच्यामध्ये एवढे मताची संख्या कशी वाढली, सहा वाजताच्या नंतर शहात्तर लाख मतं कशी झालीत, हे आमच्यासाठी महत्त्वाचे प्रश्न होते. आम्ही ई व्ही एम मशीनवर आरोपच केले नाहीत. त्यामुळे निवडणूक आयोगाने जो पळ काढला आणि आमच्याजवळ डाटाच नाही असं सांगितलं, दाल में काला आहे, पूर्ण डाळच काळी आहे. बी जे पी केंद्रातलं सरकार आणि निवडणूक आयोगाने मिळून महाराष्ट्राच्या जनतेच्या मतावर डाका टाकलेला आहे, हे सिद्ध झालेलं आहे. आणि राज ठाकरे साहेबांना उशिरा का न असो, पण आता कळलं त्याला, त्यांना आम्हाला बरं वाटलं की नाहीतर ते नेहमी मोदी साहेबांची तारीफ करत होते, त्यामुळे आता त्यांना कळलं.
मग आता जर त्यांचा विचार बदलला असेल तर येत्या काळामध्ये नवीन मित्र जोडण्याची काही?
नाही नाही आम्ही काय त्यांच्या कुठल्या प्रश्नावर प्रतिक्रिया देत नाही, पण त्यांनी आज जे निवडणूक आयोगाच्या बद्दल आणि भाजपच्या बद्दलची जी प्रतिक्रिया केली ती काँग्रेसच नेहमी भूमिका मांडत होती, ते आज मांडतात आहेत, बस एवढंच.
धन्यवाद नानाभाऊ, मुंबई तकशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामन सिद्धेशसह अभिजित, Mumbai Tak.
निघालो आता.